बरं, मिटलं नाराजी आता तुमच्या मनात कुठलीही कटुता नाही?
नाही नाही, अजिबात नाही. शिवसेना पक्षावर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला दोघांनाही त्या ठिकाणी बसवलं आणि दोघंही तुम्ही खंदे कार्यकर्ते आहेत माझे, मग तुम्ही आपसात कशाला हे करता, म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही दोघंही एकत्र आलो. मातोश्रीमध्ये आम्ही 2 तास बसलो, दोघं जणांना बसवलं, ते त्याशी ओके झालं. मग नंतर त्याशी सुरू झालं आमचा.
असं एक तुम्ही मागच्या निवडणुकीच्या वेळेस दानवेंनी पाडला असं म्हटलं होतं, आता हे म्हणण्याची संधी मिळणार आहे का नाही मिळणार आहे?
नाही, आता मागचं काही बोलूच नका. आता इथून आजपासून पुढचं बोला.
दादा, तुम्ही बोला, तुम्ही आलात.
बरं, दानवे तुमचं काम करतील असं तुम्हाला विश्वास आहे?
आहे 100%, 100%, 1000%.
दानवे साहेब, तुम्ही काय सांगाल? आज भेट घेतली आणि शुभेच्छा दिल्यात.
हे बघ, भेट घेतली ही तुमच्या दृष्टीनं बातमी, आमच्या दृष्टीनं काही बातमी नाही. कारण इच्छुक होतो हे मी स्पष्ट सांगितलं होतं, पण शिवसेनेत जी सिस्टीम आहे, संघटनात्मक डिसिप्लिन आहे, ज्या दिवशीपर्यंत उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत असतं. ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशी हा विषय संपत असतो, असा आमचा संघटनेचा प्रघात आहे. आणि मला वाटतं त्याच्या पुढे जाण्याची आमची कोणाची तयारी पण नाही आणि हिंमत पण नाही आणि त्याचा करू पण नाही, असं आमचं मन असं म्हणतं. कारण आम्ही संघटनेचे एक शिवसेना प्रमुखाच्या विचाराचे आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारे शिवसैनिक आहोत.
पाईक आहे, पाईक.
पद, निवडणुका येणं जाणं हे सातत्यानं चालू असतं, पण संघटना हे सत्य आहे आणि ती महत्वाची आहे. आम्ही महत्वाचे असू नाही तर नसू, पण आपली शिवसेना, आपली संघटना ही सगळ्यात महत्वाची असं मानणारे आम्ही आहोत. आणि जी शिवसेना प्रमुखांनी स्थापन केली शिवसेना ही मजबूत व्हावी, मोठी व्हावी, तिचं नाव आणखी मोठं व्हावं. ज्या पद्धतीनं उद्धवजींचं नेतृत्व या महाराष्ट्रात नाही देशात तळपतंय, आणि मला असं वाटतं आमची पण जबाबदारी आहेच ना, किमान आमचे जिल्हे, आमचे गाव, आमचे तालुके हे तळपत ठेवणं.
देशात आज दिल्लीत पाहा
आणि हा शिवसेना प्रमुखाचा संभाजीनगर बालेकिल्ला, जनभावना ही शिवसेनेच्या बाजूने आहे. आणि म्हणून असं तुम्ही मीडियाने पिकवलेले ह्या कंड्या असतात, खरं सांगायचं. मी काल स्पष्टपणे मुंबईत या सगळ्या गोष्टी बोललेलो आहे.
पण दादा, तुम्ही मीडियावरती खापर फोडता, पण ज्यावेळेला चंद्रकांत खैरे साहेबांनी स्तंभपूजन केलं त्यावेळेला त्यांनी तुम्हाला बोलवलेलं नव्हतं, ही पण गोष्ट तुम्हाला विसरता येणार नाही.
नाही नाही, फोडतोच ना, मीडियावरच फोडतो, सांगतो मी, त्याच्यावर पण बोलतो, मी त्याच्यावर पण बोलतो.
आता हे.
परंतु मला असं वाटतं ठीक आहे ना, इच्छा अपेक्षा सगळ्यांच्या असतात, परंतु आता म्हणून मला असं वाटतं आता संघटनेचं जे काही असेल, निवडणुकीला अजून वेळ आहे, 1.5 1.75 महिना आहे, पण एक सगळे मिळून ताकदीनं काम करू आणि ही सीट निवडून आणण्याचा संकल्प आमचा निश्चित आहे.
तनानी एकत्र आलेत, मनानी आहेत का नक्की?
तन आणि मन काय वेगळं थोडी असतं आमचं. आम्ही दोघं म्हणलो होतो कोणतरी तिसरं उभं राहतो, म्हणलं नाही आमच्या दोघांपैकीच घ्या, तिसरा नका घोसू द्या, तिसरा नका घोसू द्या, तिसरा नाही घोसू द्यायचं एवढं तर आम्ही एक जण कोणतरी म्हणला आमचं नाही, आम्ही दुसरं नाही कोणी,
हे कुठलं गुपित आहे? हे कुठलं गुपित आहे? हे गुपित कुठलं आहे?
बरं, तुम्ही पक्षाचा प्रचार करणार की चंद्रकांत खैरेचा करणार?
कारण कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचा पक्ष असतो, हे सुस्पष्टपणे त्यांच्या तोंडावर बोलतो मी, कारण पक्ष टिकला तर आम्ही टिकू, बरोबर नाही? आणि त्याच्यामुळे पक्षाचा जो उमेदवार त्याचा प्रचार करणार, आता खैरे साहेब उमेदवार आहेत, त्यामुळे काय प्रश्न आहे?
पण आता इथून पुढे निवडणूक संपेपर्यंत खैरे साहेब कोणावर?
पुढं नाही, सततच करत आलो आम्ही.
पुढे कायम
तुम्हाला वाटतं तसं आम्ही आमचं काम करत असतो संघटनेत, ते त्यांची जबाबदारी पार पाडतात, मी माझी जबाबदारी पार पाडतो. याला काही जरूर नाही की रोज गळ्यात गळ्यात घालून फिरणं पाहिजे, असं काही आवश्यक नाही.
पण असं काय घडलं की 5-6 दिवस तुम्ही नाराज होतात, लांब होतात, तिकीट मिळून 5-6 दिवस झाले तरी तुम्ही शुभेच्छा द्यायला आला नव्हतात. ह्या काल दिवसभरात काय घडलं की आज तुम्ही भेटायला आला?
काही झालं नाही. ज्या दिवशी उमेदवारी
त्यांनी मला पहिल्या दिवशीच फोन केला, शुभेच्छा दिल्या.
हा त्याच दिवशी झालं.
ते मुंबईत होते
तुम्ही सांगत नाही आम्हाला ते.
आणि माझ्याकडे विरोधी पक्ष नेता पण जबाबदारी आहे. साहेबांनी काही मुंबईतही काम सांगितलेलं असतं, महाराष्ट्रात काही काम झालं असतं ते पण पार पाडावं लागतं. संभाजीनगर जिल्हा तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या हिशोबाने छोटा साहेब फार आम्ही कव्हर करणं एक आठवड्याचं काम आहे आमच्या दृष्टीनं, फार मोठं काम नाही आहे. ठरवलं दोन्ही बाजूंना फिरायचं तर आम्ही एका आठवड्यात संभाजीनगर जिल्ह्याचा पूर्ण प्रचार कंप्लीट करू शकतो, एवढी आमच्यात दम आहे, ताकद आहे.
त्यावेळी.
त्यामुळे मला असं वाटतं वेळ भरपूर आहे. निश्चित संभाजीनगर जिल्हा गावांगाव, आणि आम्ही काय फक्त निवडणुकीसाठी काम करणारे शिवसैनिक नाही आहे, सातत्यानं काम करणारे शिवसैनिक. त्यामुळे प्रत्येक गावाशी प्रत्येक बूथशी आमचा संपर्क आहे. त्याला फार फॉर्मॅलिटी लगेच फार हे केलं असं काही गरजेचं नाही आमच्या दृष्टीने.
महायुतीचा उमेदवार अजून ठरलेला नाही, इकडे तुमच्या दोघांची दिलजमाई पण होऊन गेली.
दिल त्यामुळे हा तुमचा शब्द आहे, आमचा असं काही नाही. मी सांगितलं, मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, ठीक आहे रागवला साहेब, पण खैरे साहेब आमचे नेते आहेत, तर मी सतत सांगतच असतो ना, त्यांनी असं केलं तसं केलं तरी मी सांगतच असतो ना.
पण हे दानवेंना वारंवार राग का येतो खैरेंचा? गेल्या वेळेसही हे आम्ही बघितलंय, नंतर म्हणून
आता ते सिनियर आहे, ज्येष्ठ आहे, त्यांना कमी येतो, मला जास्त येतो, मी तरुण आहे, यंग आहे म्हणून जास्त येतो, त्याला काय फरक पडतो असा विषय
तर तिसरा कोण होता उमेदवार?
दोघात तिसरा कोण?
कोणीच नाही
कोणी नाही, कोणी
हे
दोघांमध्ये.
तुमच्या विरोधात महायुतीचा उमेदवार अजून ठरत नाही.
नाही. बा, महायुतीचा उमेदवार ठरणं अवघड सुद्धा आहे. खरं तर दुर्दैव आहे त्यांचं की त्यांना उमेदवार सुद्धा भेटत नाही आहे. इकडून तिकडून बाहेरून उमेदवार शोधावा लागतोय. हे दुर्दैव आहे. हे जे लोक सांगतात शिवसेना बोगाची शिवसेना मी केलं, यांना शिवसैनिक उमेदवार सुद्धा भेटत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचे विश्वगुरु म्हणते, भारताचं हे म्हणते, 400 पार काय म्हणतं, यांच्याकडे 4 माणसं सुद्धा नाही. हे सुस्पष्टपणे स्थिती आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं आमचे उमेदवार तर आम्ही दोघंही ताकदवान आहे ना, आम्ही तर आधीपासून इच्छुक होतो. ठीक आहे, आता त्यांना उमेदवारी मिळाली, आम्ही काम करू, संपलं.
बरं, तुमच्या समोर जे आव्हान आहेत, MIM आहे, वंचित बहुजन आघाडी सुद्धा एखादा उमेदवार देण्याची शक्यता आहे, महायुतीचा उमेदवार असणार आहे, अपक्ष उमेदवार आहेत विनोद पाटील, हे सगळे आव्हान आहे तुमच्या समोरच्या वेळेला.
हो हो हो, इलेक्शन हे आव्हानच असतं. कोणतं इलेक्शन काय सोपं नसतं. इलेक्शन म्हणजे लढाई असते, आव्हानं येत असतात. अजून तर आणखी कोण कोण उभा राहतं, कोण कोण मागे होतं सांगणार, पण शिवसेनेचे कमिटेड वोटरची वोट बँक इथं आहे. या संभाजीनगरात शिवसेना प्रमुखाच्या विचाराला मानणारी एक वोट बँक आहे. ही वोट बँक उमेदवार कोण असेल, काय असेल, हे लोक जातीपातीचं राजकारण सांगत असतात, तसं शिवसेनेत होत नाही. शिवसेनेचा कमिटेड वोट बँक या जिल्ह्यामध्ये आहे का महाराष्ट्रात आहे. उगाच लोक शिवसेनेत एवढे 40 गद्दारी करून आमच्याकडे काय लोक थांबले, आमची गटप्रमुखाची रचना, शाखाप्रमुखाची रचना जशीच्या तशीच आहे. जे मागच्याच काम करणार तेच 90%, 5-10% इकडे तिकडे झाले असं. परंतु मला असं वाटतं की हे दुर्दैव आहे भारतीय जनता पार्टीचं पण, की त्यांना उमेदवार भेटू शकत नाही आणि आमच्यातून गेलेल्या गद्दारांना तो उमेदवार व्हायचं नाही आहे. कोण आहे इच्छुक? कोणीच नाही आहे.
खैरे साहेब, तुमच्यासाठी प्रश्न आहे. आता इथून पुढं एक दिलाने काम करण्यासाठी काय सूचना आहेत तुमच्या? एकमेकांचं तुमचं कसं बॉन्डिंग असणार आहे या पुढच्या काळात?
नाही, आम्ही नेहमीच एकत्र राहिलो आणि तुम्हाला माहीत असेल की आम्ही दोघांनी मिळून अनेक कार्यक्रम घेतले आणि अनेक इलेक्शन्स लढलो. म्हणजे एकदा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका, आम्ही दोघांनी ते आणि लोकसभा आणि विधानसभा असं आम्ही दोघांनी मिळून खूप चांगली प्लॅनिंग केली आणि तीच प्लॅनिंग आता यावेळेसुद्धा त्या ठिकाणी तशीच होईल.
Okay,
Thank you.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.